बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी आहे. राजापूरमधल्या अणुस्कुरा घाटामध्ये वाहतूक ठप्प झाली आहे. काल संध्याकाळी दरड कोसळून मार्ग कालपासूनच बंद आहे. दरड हटवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. दुपारपर्यंत वाहतूक सुरळीत होण्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकडनं युद्ध पातळीवरती दरड हटवण्याचं काम सुरू आहे. तर एक मोठा खडक असल्यानं स्फोट करून खडक आधी फोडावा लागणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी तसंच पोलीस हे घटनास्थळी उपस्थित आहेत. हा दगड हटवणं हे खरं तर मुश्किल होऊन बसलेलं आहे आणि त्यामुळे आधी त्या दगडाचे लहान तुकडे करावे लागतील, स्फोट घडवावा लागेल आणि त्यानंतर ती दरड या मार्गावरनं हटवण्यात येणार आहे. मात्र अणुस्कुरा घाटामध्ये तोपर्यंत तरी वाहतूक ही ठप्पच असलेली पाहायला मिळते. या मार्गानं प्रवास प्रवास करू नका अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. वाहतूक दुसरीकडनं वळवण्यास सांगण्यात आलेलं आहे आणि दुपारपर्यंत वाहतूक सुरळीत होईल असंही यावेळेला सांगण्यात आलेलं आहे. दरड हटवण्याचं काम हे सध्या युद्धपातळीवरती सुरू आहे. काल संध्याकाळपासून या भागातली वाहतूक ही ठप्प झालेली आहे. दरड कोसळल्यानंतर दोन्ही बाजूची वाहतूक ही ठप्प झाली आणि त्यानंतर आपण बघतोय तब्बल अख्खी रात्र उलटलेली आहे, दिवस उजाडलाय, मात्र अजूनही दरड हटवण्याचं काम सुरू आहे. अधिक माहिती घेऊयात, राकेश गुडेकर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. राकेश, काय अडथळे येत आहेत? हे संपूर्ण दरड बाजूला करण्यासाठी किती वेळ जाईल?
प्रज्ञा, पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा, पश्चिम महाराष्ट्राला कोकणाशी जोडणारा एक महत्त्वाचा घाट म्हणून अणुस्कुरा घाटाची ओळख आहे. मात्र याच घाटात काल सायंकाळी दरड कोसळल्याने पूर्णतः वाहतूक ही ठप्प झालेली आहे. बारा तासानंतरही वाहतूक पूर्ववत करण्यात प्रशासनाला यश आलेले नाही. त्याचं मुख्य कारण जे आहे, या ठिकाणी मोठा खडक रस्त्यावर आलेला आहे, त्याचप्रमाणे माती देखील आलेला आहे आलेली आहे. हा खडक जो आहे तो जवळपास सतरा ते वीस फुटाचा लांबीचा आहे आणि जवळपास पाच ते सात फूट रुंद आहे. त्यामुळे तो खडक ब्लास्टिंग केल्यानंतरच बाजूला करण्यात येणार आहे. सध्या तिथे प्रशासनाचे अधिकारी असतील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कर्मचारी अधिकारी आहेत, पोलीस आहेत, घटना घटनास्थळी आहेत. दरड हटवण्याचं काम सुरू आहे. मात्र ब्लास्टिंग केल्यानंतरच हा दगड जो आहे तो बाजूला केला जाणार आहे आणि त्यामुळे साधारणतः हे काम पूर्ण व्हायला दुपार लागेल, दुपार होईल असा असं प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे दुपारपर्यंत हे काम होईल अशी शक्यता आता वर्तवण्यात येते. पण सध्या या मार्गावरची जी वाहतूक आहे ती आंबा घाटामार्गे वळवण्यात आलेली आहे. पण एकूणच जर आपण विचार केला तर पावसाच्या सुरुवातीलाच या घाटात दरड कोसळल्याने सुरक्षित वाहतूक कितपत आहे, त्याचप्रमाणे घाटाच्या सुरक्षिततेचा प्रश्न देखील यामुळे ऐरणीवर आलेला आहे प्रज्ञा. त्यामुळे आता प्रशासनाकडून नेमका अजून प्रशासनाकडून सांगण्यात आले दुपारपर्यंत होईल, पण अजून नेमका किती वेळ लागेल हे अद्याप सांगण्यात येत नाही प्रज्ञा.
नक्कीच, मात्र आंबाघाटातनं ही वाहतूक वळवण्यात आलेली आहे. तात्पुरत्या स्वरूपात ही वाहतूक वळवायला लागली आहे. तुर्तास धन्यवाद राकेश या संपूर्ण माहितीसाठी.